कुंडमळा पूल दुर्घटना प्रकरणी निवडणुकीआधीच पुलाच्या टेंडरची प्रक्रिया पूर्ण झाल्याचं सांगण्यात आलंय. चौकशीचे आदेश देण्यात आले आहेत. रवींद्र चव्हाण यांनी काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामधून माहिती दिली आहे.
निवडणुकीच्या अगोदरच त्याचा सर्व सोपस्कार ज्याला म्हणतो तो पूर्ण करून त्याचा टेंडर्सची प्रक्रियाही पूर्ण झाली. मी आज या संदर्भात ज्यावेळेला खरं तर हे सांगण्यासाठी इथे आहे, प्रेस घेतली की आपली प्रोव्हिजन पूर्ण झाली होती, टेंडर पूर्ण झाला आहे. त्या प्रक्रिया जर पूर्ण झाल्या तर नक्की त्या कामाला दिरंगाई का झाली याची थोडीशी चौकशी करणं आणि जो कोणी त्यामध्ये दोषी असेल त्याच्यावरती कारवाई करणं.